रोज रोज भाजी काय बनवायची आणि त्यातही काही आवडत्या भाज्या असतात तर काही नावडत्या भाज्या असतात. आवडती भाजी असली तर घरच्यांचा काही विषय नसतो, पण नावडती भाजी असली तर मात्र घरचे लोक नाकं मुरडतात. मग मुलाला एक बनवून द्या, आणखी कोणाला काही बनवून द्या, असं काही होतं ना मंडळी. पण गोष्ट तर अशी आहे की सर्वच भाज्या सर्वांनी खाल्ल्या पाहिजे, कारण की त्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. आणि त्याच नावडत्या भाजीमधली एक भाजी म्हणजे दोडक्याची. हो मंडळी, दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी ही खायला तर खूप चविष्ट आणि चवदार लागते, पण काही लोकांना माहीत नाही का बरं नाही आवडत ती. तर हीच दोडक्याची भाजी आज आपण कशी बनवणार आहोत ते बघूया. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, बनवूया आज आपण मस्त दोडक्याची भाजी. तर इथे काय केलं आहे मी, मस्त असे कोवळे कोवळे दोडके घ्यायचे बरं का. भाजीसाठी दोडके घेताना नेहमी कोवळे आणि चांगले ताजे तवाने घ्यायचे, त्यावरची सालं काढून घ्यायची. दोडक्याची भाजी बनवायला अतिशय साधी आणि सोपी असते आणि खायला ती तेवढीच चविष्ट लागते बरं का. आता त्याचे सालं मी काढून घेतलेले आहे. आता त्याचे काठं काढून घ्यायचे आणि असा बारीक बारीक चिरून घ्यायचा, अगदी या प्रकारे. इथे मी 5-6 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, त्याही इथे बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि घेतलेला आहे सोबतच एक टोमॅटो. ही भाजी आपण बिना मसाल्याची बनवणार आहोत आणि अगदी लवकरात लवकर बनेल. जर तुम्हाला सकाळी डब्याला द्यायची असेल मुलांच्या किंवा घरी आणखी कुणाच्याही, तरीही सर्वांनाच आवडेल अशी ही भाजी बनते. टोमॅटोही बारीक बारीक चिरून घ्यायचा. दोडक्याची भाजी ही आरोग्यासाठी खूप चांगली असते मंडळी. त्यामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C हे तर असतातच, सोबतच लोह, फायबर, रायबोफ्लेविन हे सुद्धा असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं बरं का. म्हणून दोडका हा आपल्या आहारात नेहमी समाविष्ट केलाच पाहिजे, चाहे तो घरच्यांना आवडो की किंवा न आवडो. त्यासाठी आपण या प्रकारे असे स्वादिष्ट अशी भाजी बनवायची. टोमॅटो चिरून झालेला आहे. आता इथे मी चण्याची डाळ 2 चमचे घेतलेली होती छोट्या चमच्यानी आणि त्याला पाण्यामध्ये भिजू टाकलेली होती अर्धा एक तास. अर्धा एक तास नाही टाकली तरीही चालते, 15-20 मिनिट ठेवली तरीही चालते. आता आपली डाळही व्यवस्थित भिजलेली होती. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये टाकलेलं आहे 2 चमचा तेल, त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे.
जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये दोडके टाकून घ्यायचे आणि सोबतच टाकून घ्यायची डाळ पाणी निथळून आणि मस्त घुमवायचं त्याला. 2 मिनिट झाकून ठेवायचं बरं का. इथे ती क्लिप डिलीट झालेली आहे. 2 ते 3 मिनिट झाकल्यानंतर त्याला चांगली वाफ दिल्यानंतर नंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये काय टाकलेलं आहे मी, धनिया पावडर, लाल तिखट, आमचूर पावडर आणि हळद हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये जो टोमॅटो चिरलेला होता तो टाकला आणि 5 मिनिट त्याला व्यवस्थित असं मुरू द्यायचं. बघा किती छान तेल सुटलेलं आहे. सोबतच मीठ टाकून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपली भाजी लथपथ व्हावी तर त्यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता, तुम्हाला हवं तेवढं, पण जास्त नका टाकू, कारण नाही तर मग दोडक्याची भाजीच पानसट लागेल बरं का. तशी तर ही भाजी बिना पाण्याची छान लागते, पण थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित डाळ शिजल्या जाते. पाणी टाकताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की पाणी नेहमी गरम असावं. आता बघा व्यवस्थित शिजू द्यायची. 5-7 मिनिटांनंतर आपली भाजी व्यवस्थित शिजल्या जाईल. बघा शिजत आलेली आहे पण डाळ व्यवस्थित मुरलेली नाही आहे. बघा आता आपली भाजी झालेली आहे शिजून. कलर बघा किती छान आलेला आहे आणि भाजी किती छान दिसत आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची, सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता खाऊन घ्या बरं, भूक लागली असेल तर. धन्यवाद.